आजपासून सुमारे 90 वर्षांपूर्वी चंद्रपूरजवळील एका घनदाट जंगलात एक विलक्षण घटना घडली. एका राजाच्या शिकारीदरम्यान जंगलाच्या मध्यभागी एक लहानसा मुलगा शांतपणे बसलेला दिसला. त्याच्या आजूबाजूला हिंस्र प्राणी असूनही तो निर्भय होता. राजाने त्या मुलाला विचारले, "तुला प्राण्यांची भीती वाटत नाही का?" त्यावर तो मुलगा शांतपणे म्हणाला, "हे सजीव माझे मित्र आहेत. तुम्ही त्यांची शिकार का करता?" या शब्दांनी राजाचे अंतःकरण हादरले. राजाने अहिंसेची शपथ घेतली आणि त्या मुलाचे नाव इतिहासात अजरामर झाले. 14 वर्षांचे असतानाच तुकडोजी महाराजांनी घरत्याग केला. ते गावोगाव फिरू लागले. लोकांचे दुःख जाणून घेतले. भुकेल्यांना अन्न, निराशांना आशा आणि समाजाला दिशा देणे हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय बनले. भजन, कीर्तन, खेळ, श्रम व साधना यांतून तुकडोजी महाराज लोकांच्या मनाशी जोडले गेले. एकतारीच्या सुरांवर तल्लीन होऊन ते ईश्वराशी संवाद साधत असत. त्यांच्या कीर्तनातून समाज प्रबोधन घडत होते. ग्रामीण भारताचे वास्तव जाणून तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हे महान ग्रंथरूप कार्य केले. स्वच्छता, श्रम, स्वावलंबन आणि ग्रामविकास या मूल्यांची शिकवण त्यांनी या ग्रंथातून दिली. तुकडोजी महाराज केवळ उपदेश देत नसत, तर स्वतः कृती करून दाखवत. स्वच्छता मोहिमा, व्यसनमुक्ती, जात पंथभेद मिटवणे हे त्यांच्या कार्याचे केंद्र होते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात तुकडोजी महाराजांनी युवकांमध्ये चेतना जागवली. खादी, स्वदेशी, राष्ट्रभक्ती हे विचार त्यांनी गावागावात पोहोचवले. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये महाराजांनी भारतीय संस्कृतीचा संदेश दिला. बुद्धांच्या पंचशील तत्वांवर आधारित जागतिक शांततेचा विचार त्यांनी मांडला. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत या पदवीने सन्मानित केले. हा सन्मान त्यांच्या सेवाभावी जीवनाची पावती होती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे नाव नाही, तो एक विचार आहे. स्वच्छ भारत, सक्षम ग्राम आणि सुसंस्कृत समाज हे त्यांचे स्वप्न आजही आपल्याला दिशा देते. विचार जिवंत असतात, व्यक्ती अमर होतात.